नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. ते पाहू शकता तुम्ही, आपण तुम्हाला दिसत आहे बॅकग्राऊंडला, ते आपण वावर पूर्ण भिजवून घेतलेले आहे. तर आता लाईटचा प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो, सीझन सुरू झाला का मग काय की येणं जाणं चालू राहतो. मग लाईट येणं जाण्यामुळे आपल्याला जे आपलं एक काम आहे वावर भिजवायचं ते काम उरकत नाही मित्रांनो. त्याचे एवढे एक पट्टी भिजवली आणि आता एक दुसरी चालू केलेली मित्रांनो. पण आता लाईट गेली तर लाईट गेल्यानंतर आपलं काहीतरी आता लाईट गेल्यावर थोडंसं आपण आपला पोटोबा क करावं लागेल, म्हणून आपला डब्बा आणला आहे. तर डब्बा वगैरे आता पाहू शकता मी आपल्या पाण्याची बॉटल पण भरून ठेवलेली होती, कारण लाईट ये येणं जाणं जाण्यासारखं राहतो. म्हणून म्हटलं आता आपण बा बादली भरून बाटली भरून ठेवून देऊ मित्र. मग म्हटलं नंतर पाऊस पाणी आपल्याला सॉरी आपल्याला पाणी प्यायला भेटायला पाहिजे, यासाठी आपण बा बॉटल भरून ठेवली पाहू शकता तुम्ही. तर आपला डब्बा आहे, एक दोन तीन तरी डबा येते. या डब्यात काय आहे आपण पाहूया मित्रांनो. आज दुपारचं जेवण तर याच्यात हा मस्तपैकी मित्रांनो डाळ आहे, एकदम मस्त डाळ आहे आणि खाली मस्त भात आहे, पाहू शकता तुम्ही भात आहे. आणि आणखी खाली काय आहे ते पाहावं लागेल मित्रांनो आपल्याला. तर मस्त भात आहे, परत आणखी पोळी आहे, पाहू शकता मी पोळी आहे, मस्तपैकी पोळी पण दिलेली आहे मित्रांनो. तर आपण घरी जेवण करून आलो होतो, पण डब्यात काही ते दिलेलं ते आपल्याला माहीत नव्हतं मित्रांनो. तर एकदम आपला आवडीचा पाऊस तुम्ही. तर मित्रांनो हा लो लोणचं आहे, मग मस्त पैकी लोणचं दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही लोणचं आहे, मग मस्तपैकी भात आहे, डाळ आहे. तर आता मस्तपैकी लाईट गेली तर तोपर्यंत आपलं अरे दुसरं कामं बंद झालं तोपर्यंत आपण जेवण करून घेऊ मित्रांनो. जेवण करून आपल्याला जेवण करून परत आपले जे काम आहे ते सुरू होईल, कारण की लाईट थोड्या वेळाने येणार आहे, ते पाच ते दहा मिनिटांनी ये येईलच लाईट. तोपर्यंत आपल्याला जेवण करून घेतो मित्रांनो. आणि नाहीतर मग आपल्याला बाऱ्यावर घेऊन हे डब्बा घेऊन खावं लागणार आहे. आणि मस्तपैकी लोणचं दिलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान.